जी आहे ती कमी कधी होईल? जेव्हा आपण स्वतः सक्षम होऊन सगळं करायला लागू तेव्हा.
ते रिझॉल्व करायला लागेल.
म्हणजे जेव्हा जेव्हा आपण हे सगळे 33 नमुने वगैरे अजूनही आपण ते पाहत नाही. आपण बरं भाऊसाहेब म्हणतात बरं ते करतोय मी सगळं, तुम्ही काय काळजी करू नका, आपण लगेच म्हणतो it's okay, चालले व्यवस्थित चालले. तर हे आता आराखड्याचं सुद्धा तसंच आहे पहा, की कित्येक लोकांनी मागच्या वेळेचा जो आराखडा आपण दिलेला 100% पुढे गेलाय पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी बनवले, मागच्या वेळी सगळ्यांनी एफर्ट्स घेतले, पण 100% आपण म्हणतोय तसा तो झालेला नाही. आता 25% जो राहिलेला आहे तो ह्या वर्षी आपल्याला तो करता आला पाहिजे. आणि हे कधी करता येईल आपल्याला, तर ज्यावेळी सरांनी सांगितले की आपण स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ, लोकांपर्यंत जाऊ, त्यावेळी आपल्याला हे सगळं करता येईल. आता विशेषतः बघा, आपण असं एक ठरवलं होतं की मी एक पोस्ट टाकली होती याच्यामध्ये आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला रिस्पॉन्स दिला की आपण एक ज्येष्ठ नागरिक संघटना, महात्मा गांधींचं नाव देऊन एक ज्येष्ठ नागरिक संघटना करू. त्याला आपण असं म्हटलं होतं की 15व्या वित्त आयोगातून याला 50,000ची तरतूद आपल्याला करता येईल अगदी, बरोबर आहे की? मग 50,000ची तरतूद केली तर आपल्याला त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा उत्तम कार्य करता येईल. महिला बालकल्याणमध्ये 10% आहे, पण आपण जर महिला सहल केली तर आपल्याला तिथं सुद्धा त्या महिलांची सहल काढता येते. जसं की बाळासाहेबांनी आमच्या त्या ठिकाणी आम्ही सुरुवातीला 50,000 केली, त्यांच्या काळामध्ये ती सहल त्या ठिकाणी आम्ही घेऊन गेलो. म्हणजे हे कधी करता येईल, जेव्हा आपण अगोदरच तरतूद करू आणि ही सगळी तरतूद आपल्या निगराणीखाली झाली पाहिजे, सरपंचाच्या निगराणीखाली झाली पाहिजे, सगळ्या सदस्यांना सांगून ही आपल्याला करावी लागेल. आणि नंतर ग्रामसभेमध्ये जर आपण त्याला खऱ्या अर्थानं मान्यता घेतली तर लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग पडेल, लोकांच्याकडून पण काही चांगल्या चांगल्या सूचना त्याला येऊ शकतील. म्हणजे हे सगळं करण्याची धमक आपल्यामध्ये आहे. एक चांगलं व्यासपीठ बोरकर साहेब, कारकर साहेब तुम्ही आम्हाला मिळून दिलं, तुमचे खरं तर किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. कारण आम्हाला एक सरपंच परिषदही घ्यायची आमच्या डोक्यामध्ये, पण स्पॉन्सर नाही आणि आर्थिक बजेट काही बसण्यासारखी परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळे एक वर्ष आमचं असंच गेलं.
ही सरपंच परिषद.
पण आता हीच परिषद झाली, आता हरकत नाही, व्यासपीठ आहे, इथं सगळी बसण्याची व्यवस्था आहे, वेगवेगळे विषय घेऊ, वेगवेगळ्या नवीन आलेल्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांवाईज त्या ठिकाणी प्रत्येक गावाला टार्गेट देऊ आणि अशा पद्धतीने जर आपण गेलो तर आपली गावं ही चांगल्या पद्धतीने समृद्ध होतील, चांगल्या विकास योजनांकडे आपल्याला जाता येईल. त्याच्यामुळे तुम्ही दिलेलं जे व्यासपीठ आहे हे अतिशय आमच्या दृष्टिकोनातून इतका म्हणजे अलभ्य लाभ आहे. कर्मण्यवाधिकारस्ते ना फलेषु कदाचन, आपल्याला फक्त काम करत राहायचे, फळ देणारा ईश्वर आपल्या पाठीमागे आहेच. आणि हे सगळं करत असताना सागर भोंडे त्यांनी अतिशय परिश्रम घेतले. मला सर थोड्याशा प्रापंचिक अडचणीमुळे येता नाही आलं सकाळी आणि मला खूप फील झालं, कारण पहिलीच अशी मीटिंग झाली की आता इथं आपण स्वतः अगोदर नाही, परंतु काका होते, काकांना म्हटलं काका आता तुम्ही सगळं सरांच्या मदतीनं सुरू करा, सुरू झाल्यावर ऑटोमॅटिकली सगळं होईल. सर खूप लवकर एक दिवस असा येईल की 93चे 93 सरपंच या मीटिंगसाठी 100% कारण आता ही सुरुवात, आम्ही असेच तालुकाभर जाणारच आहे आणि पुढच्या वेळी याच्यामधून आणखी वाढ होईल, त्याच्या पुढच्या वेळी आणखी.
25
आणि आम्ही सुद्धा आता ठरवलं तुम्ही हे सुरू केल्यामुळं की प्रत्येक गावातल्या सरपंचापर्यंत जायचं. आता आम्ही प्रत्येक गावात जाणार आहे, त्यांना ह्या मीटिंगचं महत्त्व सांगणार आहे आणि पुढच्या वेळी तुमचं काम इथपर्यंत येण्याचं आहे ते आम्ही त्यांना पटवून देणार आहे.
फायदा होईल. येस,
त्याच्यामुळं पुढच्या वेळी आपल्याला निश्चितपणे चांगलाच प्रतिसाद मिळेल, याच्यामध्ये काहीच शंका नाही.
व्हेरी प्रतिसाद. बरं का, इथं श्रीकृष्णाचं जेव्हा भजन व्हायचं ना, तो इथं 10-15 लोक असायचे.
हा
आणि आत्ता अशी परिस्थिती, बसायला जागा नसती.
हा हा आहे ना, आहे.
शनिवारचा कार्यक्रम असतो तर इथं बसायला जागा पुरत नाही.